नमस्कार, Satvik Recipe and होममध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. पावसाळी रानभाज्यांची चव वेगळी, प्रत्येकाची पौष्टिकता वेगळी आणि दिसणंही वेगळंच. तर इथे आपण ही तरोटेची भाजी घेतलेली आहे. यालाच टाकळीची भाजीसुद्धा म्हणतात. मेथीसारखी दिसणारी ही भाजी असते, पण दोघींची चव एकदम वेगळी आहे. ह्या भाजीचे फक्त पानच घ्यायचे आहेत, देठ आपल्याला बिलकुल घ्यायचे नाहीत. अत्यंत पौष्टिक आणि औषधी गुणधर्मांनी युक्त अशी ही भाजी या पद्धतीने निवडून घ्यायची आहे, कारण ही डोंगर माथ्यावरती वाढणारी भाजी, याला बरेच रेती आणि माती लागलेली असते. त्यामुळे स्वच्छ धुवून दोन ते तीन वेळा पाण्याने आपल्याला ही बारीक कट करून घ्यायची आहे. अत्यंत कमी साहित्यामध्ये ही पौष्टिक भाजी बनवून तयार होते. इथे आपण दोन कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. देशी लसूण घेतलेला आहे, दहा ते पंधरा वीस पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोड्याशा मिरच्या. आता इथे आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये आपल्याला हा कांदा टाकायचा आहे. या अगोदर आपल्या चॅनलवरती रानभाज्यांची व्हिडिओ हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की पहा. कंटोलेचे भाजी आणि ते खाण्याचे फायदे याचासुद्धा खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे, तुम्ही तोही व्हिडिओ बघून घ्या. तर इथे आपण चांगला कांदा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे. लसूण बारीक ठेचून घ्यायचा आहे. देशी लसणामुळे ह्या भाजीला खूप छान चव येते. इथे आता कांदा आपला भाजत आहे, तोपर्यंत आपण इथे लसूण असा या उकळामध्ये खलबत्त्यामध्ये चेचून घेऊया. जेवढा लसूण ह्या भाजीला कांदा आणि लसूण वापराल तेवढा ह्या भाजीची चव चांगली येते. इथे आपण हा लसूण टाकलेला आहे. यामध्ये तुम्हाला हवे असल्यास मूग डाळ किंवा चणा डाळ वापरू शकता, पण मी एकदम झटपट संध्याकाळच्या जेवणासाठी बनवणार आहे, त्यामुळे मी इथे डाळ टाकलेली नाही. आजचीच साधी भाजी भाकरीबरोबर अत्यंत भन्नाट अशी लागते. एक भाकरी म्हणता दोन भाकरी कधी संपतील या कळणारसुद्धा नाहीत. इथे आपण थोडासा हिंग टाकलेला आहे आणि जिरं फोडणीला दिलेले आहे. आता ही फोडणी चांगली परतून घ्यायची आहे तेलावरती. त्यानंतर ह्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. तिखट थोडंसं कमी व्हावं म्हणून मी इथे मिरच्या लास्ट टाकलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. आता ही आपल्याला छान अशी भाजून झालेली भाजी, कांदा, आता यामध्ये आपण भाजी टाकूया, बारीक कट केलेली भाजी.
या पद्धतीने बनवलेली भाजी मुलेसुद्धा खूप आवडीने खातात. गरम गरम भाजी आणि भाकरी. चार महिने पावसाळ्यात ह्या भाज्या आपल्याला भेटतात, तर प्रत्येकाने ह्या भाज्याचा आस्वाद घ्यावा. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि थोडं पाणी सुटलं की आपण यामध्ये मीठ टाकायचं आहे, कारण भाजी आता खूप दिसते आणि शिजल्यानंतर कमी होते, त्यामुळे आपल्याला मिठाचा अंदाज येत नाही. म्हणून आपण मीठ हे सर्व मसाला मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये मीठ टाकायचे आहे. पहा, भाजी आता आपली खूप कमी दिसत आहे, म्हणजे आता आपल्याला मिठाचा अंदाज बरोबर येतो. परफेक्ट अंदाज येण्यासाठी भाजी थोडी अशी मिक्स करून मगच मीठ मिक्स करायचं. इथे मी सैंधव मीठ वापरलेलं आहे, तुम्ही कोणतेही मीठ वापरू शकता. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजल्यानंतर याचा एक वेगळा सुगंध पूर्ण घरभर दळवत असतो, त्यामुळे ही भाजी कधी खावी असं होतं. तर हे पहा, आपण एकदम पानं घेतली होती त्यामुळे देठ कुठेही दिसत नाही. छान अशी हिरवीगार आपली भाजी शिजून तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन. Bye bye.